मुलांचं गॅजेट वापर जास्त आणि Growth कमी. आजकालची मुलं मैदानी खेळण्यापेक्षा स्क्रीन समोर जास्त वेळ घालवत आहेत आणि याचा परिणाम त्यांच्या शरीरावर, मनावर आणि विकासावर अलगदपणे होतोय. अत्याधिक स्क्रीन टाइममुळे मुलांच्या शारीरिक आरोग्यावर सर्वप्रथम परिणाम होतो. सतत मोबाईल, टॅब आणि टीव्ही समोर बसल्यानं हालचाल कमी होते आणि त्यामुळे वजन वाढण्याचा धोका वाढतो. स्क्रीन पाहताना नकळत खाण्याची सवय लागते, विशेषतः जंक फूडची. झोपेवरही मोठा परिणाम होतो, कारण स्क्रीनमधून येणारा ब्लू लाईट मेलाटोनिनवर परिणाम करून झोप बिघडवतो. त्यामुळे अनिद्रा, डोळ्यांचा ताण, डोकेदुखी आणि चुकीच्या बसण्याच्या पद्धतीमुळे पाठदुखीसारख्या समस्या निर्माण होतात. मानसिक आरोग्याच्या दृष्टीनेही स्क्रीनचा अतिवापर धोकादायक ठरतो. जास्त स्क्रीन वापरणाऱ्या मुलांमध्ये चिंता, चिडचिड, कमी आत्मविश्वास आणि भावनिक अस्थिरता दिसू लागते. काही मुलं हायपर ॲक्टिव्ह किंवा एकाग्रतेच्या समस्यांनी त्रस्त होतात. हळूहळू ते वास्तवातील समस्यांपासून दूर राहण्यासाठी पुन्हा स्क्रीनकडे वळतात आणि एक नकारात्मक सायकल तयार होते. विकासाच्या दृष्टीने पाहिलं तर जास्त स्क्रीनमुळं अभ्यासात लक्ष कमी होणं, सामाजिक कौशल्य कमी होणं आणि मित्र बनवण्याची क्षमता घटणं दिसून येतं. भाषा कौशल्य, भावनिक समज आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता यावरही परिणाम होतो.